रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Hadapsar परिसरातील सय्यदनगर भागात दहशत माजवणारा गुंड टिपू पठाण आणि साथीदारांनी एका महिलेची जमीन बळकावून बेकायदा ताबा घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पठाण आणि साथीदारांनी जमिनीवरील ताबा सोडवण्यासाठी महिलेकडे 25 लाख रुपयांची खंडणी मागितली असून या प्रकरणी पठाणसह साथीदाराविरुद्ध काळेपडळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत एका 31 वर्षीय महिलेने काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार महिला मूळची मुंबईतील कुर्ला परिसरातील रहिवासी आहे. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार टिपू उर्फ रिजवान सत्तार पठाण, सादिक कपूर, एजाज पठाण, मेहबूब अब्दुल गफार शेख, जावेद गनी शेख, साजिद जिब्राईल नदाफ, इरफान नासिर शेख, अझीम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख, मतीन हकीम सय्यद यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार महिलेची सय्यदनगर भागात जमीन आहे. गुंड टिपू पठाण आणि साथीदारांनी महिलेच्या जागेवर बेकायदा पत्र्याची शेड बांधली. या जागेचा ताबा घेऊन एकाला भाड्याने वापरण्यास दिली. पठाण आणि साथीदार त्यांच्याकडून दरमहा जागेचे भाडे घेत होते. महिलेने पठाण टोळीला जागेवरचा ताबा सोडवण्यास सांगितले असता तेव्हा पठाणने महिलेकडे 25 लाख रुपयांची खंडणी मागितली. खंडणी दिल्यानंतर जागेवरचा ताबा सोडतो, पुन्हा या बागेत आला तर जीवे मारू अशी धमकी पठाणने दिल्याचे महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.